नमस्कार. धनराज गमरे यूट्यूब चॅनलसाठी मी सौ अनुराधा रत्नाकर उपासे मस्के, मंगरूळ तालुका तुळजापूरहून माझ्या स्वरचित ओव्या सादर करीत आहे. जन्म बाईचा, जन्म बाईचा, जन्म बाईचा बाईचा आहे खरा मौल्यवान, तिच्या उदरात जीव अंकुरे भाग्यवान. जन्म बाईचा बाईचा आहे खरा मौल्यवान, तिच्या उदरात जीव अंकुरे भाग्यवान. आदिशक्ती आदि माया लक्ष्मी ही खरी, हाती पाळण्याची दोरी जगाला उद्धारी. आदिशक्ती आदि माया लक्ष्मी खरी, हाती पाळण्याची दोरी जगाला उद्धारी. जन्म बाईचा बाईचा असे कष्टाचा तो जरी, नाही डगमगत कशाला उभी खंबीर ही तरी. नाही डगमगत कशाला उभी खंबीर ही तरी. तिची अनेक ही रूपे जिजा अहिल्यानी साऊ, कणखर निर्मळ सोज्वळ गुण तिचे किती गाऊ. तिची अनेक ही रूपे जिजा अहिल्यानी साऊ, कणखर निर्मळ सोज्वळ गुण तिचे किती गाऊ. कलागुणात निपुण घेई आकाशी भरारी, किती पदे पादाक्रांत पुरुषांच्या बरोबरी. कलागुणात निपुण घेई आकाशी भरारी, किती पदे पादाक्रांत पुरुषांच्या बरोबरी. कधी घेईल माघार कधी मनही मारेल, संसारात मग्न नाते सासर माहेर जपेल. कधी घेईल माघार कधी मनही मारेल, संसारात मग्न नाते सासर माहेर जपेल. हवी पतीची ही साथ संसारी ती बहुमोल, पाठी खंबीर आधार खरा तोच अनमोल. हवी पतीची ही साथ संसारी ती बहुमोल, पाठी खंबीर आधार खरा तोच अनमोल.
उभा सावित्री पाठीशी होता ज्योतिबा खंबीर, तसा स्त्रीला हवा पती देणारा तो धीर. उभा सावित्री पाठीशी होता ज्योतिबा खंबीर, तसा स्त्रीला हवा पती देणारा तो धीर. साथ असता सोबती भीती जगात कशाची, मनी वाटते पाठी थाप हवी कौतुकाची. साथ असता सोबती भीती जगात कशाची, मनी वाटते पाठी थाप हवी कौतुकाची. करी साऱ्यांचे आवडीने किती आनंद मानून, तिच्या भावनांना जपा आई बहीण म्हणून. करी साऱ्यांचे आवडीने किती आनंद मानून, तिच्या भावनांना जपा आई बहीण म्हणून. नको भीती ही मनात कधी एकटी ती असता, किती भाग्यवान ठरेल काया तिची ती जपता. नको भीती ही मनात कधी एकटी ती असता, किती भाग्यवान ठरेल काया तिची ती जपता. धन्यवाद.